संदीप जी कदम या ठिकाणी आहेत, परंतु मी लोगरीताईंना विनंती करतो की जर बोलायचं असेल तर आपण इकडे येऊन स्थानापन्न व्हा. विभागातील कार्यकर्ते, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आमचे कांबळे साहेब, मारुती कांबळे यांना सुद्धा आदरांजली आदरांजली व्हायची होती, मात्र त्यांनी या ठिकाणी.
नमो तस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज या कार्यक्रमासाठी उपस्थित संघ, त्याचबरोबर पवार पवार मॅडम आणि दुःखित अंतःकरणाने या ठिकाणी उपस्थित सर्व बंधू भगिनी,
हा हा अरे इथे स्टेशनच्या बाजूलाच आहे, आंबेडकर टाउन कॉर्नर, हॅलो, आंबेडकर वसाहत, पश्चिमेला आहे, पश्चिमेला पश्चिमेला आहे, पश्चिमेला आहे, जवळच आहे.
खरं तर जे कार्य आपण या ठिकाणी आढावा यांचं ऐकतोय हे ही याची पोचपावती आहे की आपण सर्व या ठिकाणी गरम होत आहे, उन्हामध्ये बसलोय, त्रास होतोय, तरी सर्व खुर्च्या या ठिकाणी भरलेल्या दिसतात.
मुंबई आर्मी वसाहत. हॅलो,
ही एक फार मोठी गोष्ट आहे.
मुस्लिम आर्मी वसाहत, आंबेडकर नगर.
खरं तर पुण्यानुमोदन आणि आज या ठिकाणी जलदान विधी हा कार्यक्रम पार पडत असताना खरं तर पुण्याचं अनुमोदन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो.
हां, हो, बाजूला पश्चिमेला पश्चिमेला.
काही गोष्टी या आपण बौद्ध धर्म शिकतोय आणि शिकत असताना खरं तर विचार करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
हा फेमस रेल्वेला लागून.
या ठिकाणी जलदान, जलदान, जलाचं दान का करायचंय हा एक संशय संशोधनाचा विषय आहे.
हो हो हो, त्याच.
खरं तर आपण सर्वांनी याच्यावर अभ्यास करायला पाहिजे. मात्र पुण्याचं अनुमोदन याच्यावर मी बोलेन की पुण्य अनुमोदन करणं म्हणजे काय, तर ज्या ज्या चांगल्या गोष्टी या आईंच्या माध्यमातून या ठिकाणी घडल्या, ज्या आपल्या संपर्कात आल्या, त्या सगळ्या गोष्टींची आज आपण पुनरावृत्ती, त्याचं अनुमोदन करतोय, पुन्हा सांगतोय किंवा आठवतोय. या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट मला सांग-, सांगायची आहे की संपूर्ण या आईंचं आयुष्य बघितल्यानंतर एक गोष्ट बौद्ध धर्मातली संकल्पना जागृत करते, ती आहे कल्याण मित्र. बंधूंनो, कल्याण मित्र हे बुद्धांनी सांगितलेले एक सगळ्यात महत्वाची गोष्ट. कल्याण मित्र कोण असतो? जो शीलाचं आचरण करतो आणि सद्धर्म दाखवतो.
कोण गेले?
मला वाटतं आढाव कुटुंबियांचं हे तसंच आहे. खरं तर जगन्नाथ आढाव सर हे आणि मी पाली, आपला मुंबई युनिव्हर्सिटीचा पाली विभाग आहे, त्या ठिकाणी ऍडमिशन घेतलं. आढाव सरांनी मला म्हटले चला जाऊया, एक काहीतरी नवीन शिकायला मिळेल, आणि गेलो आणि एक चांगला मार्ग त्या ठिकाणी मिळाला. बुद्ध धम्म आणि धम्माच्या माध्यमातून जे काय शिक्षण घ्यायचंय किंवा धम्म म्हणजे काय याचा अभ्यास करणं खरंच गरजेचं आहे. कल्याण मित्र हे पण समजून घेणं गरजेचं आहे. कल्याण मित्र हा मार्गदाता आहे, मार्ग दाखवतो. जो खरंच चांगला मार्ग दाखवतो, जो चांगल्या मार्गाला घेऊन जातो तो कल्याण मित्र. आणि प्रत्येकानं कल्याण मित्र जोडला पाहिजे. मला वाटतं जगन्नाथ आढाव सर हे माझे कल्याण मित्र झाले, एक चांगल्या मार्गाला घेऊन गेले आणि पुढे जात राहतील. आपण ही प्रत्येक वेळी कल्याण मित्र जोडले पाहिजेत आणि त्यामुळे कल्याण मित्राची संगत ही अतिशय महत्वाची असते. खरं तर सगळ्यात मोठा कल्याण मित्र कोण असा जर विचार केला तर सगळ्यात मोठा कल्याण मित्र आई वडील. चांगला मार्ग दाखवतात आणि आपण काय करतो, आई वडिलांचं सांगणं बाजूला सारून आपल्याला जे पाहिजे ते करत असतो. मित्रांनो, आई वडील हे सगळ्यात चांगले कल्याण मित्र आहेत. ही गोष्ट आपण आपल्या मनात रुजवूया आणि त्याप्रमाणे आपली कृती होऊ द्या. मी या आईना वकील संघटना तसेच स्नेही फाउंडेशन, त्याचबरोबर पाली विभाग मुंबई आणि ज्या ज्या संघटनांशी आहे मेंबर आहे त्या सर्व संघटनांच्या वतीनं मी आईंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. नमो बुद्धाय, जय भीम.
कमी शब्दात इफेक्टिव्ह बोलणं हे बुद्धाच्या धम्मामध्ये फार महत्त्वपूर्ण आहे.